मराठा आरक्षणासाठी न्यायालयीन लढा देणारे मराठा आंदोलक विनोद पाटील नागपुरात देवेंद्र फडणवीसांची भेट घेण्यासाठी दाखल झालेत. धरमपेठ परिसरातील निवासस्थानी दोघांमध्ये चर्चा सुरू आहे. छत्रपती संभाजीनगरातून महायुतीनं संदीपान भुमरे यांना उमेदवारी दिल्यानंतर विनोद पाटील नाराज असल्याचं बोललं जातोय आणि त्याच पार्श्वभूमीवर या भेटीला महत्त्व आलंय. अधिक माहितीसाठी जाऊयात नागपुरातून आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे आपल्या सोबत आहेत. विनोद पाटील आलेत भेटीला देवेंद्र फडणवीसांच्या. उदय, काय पार्श्वभूमी?
श्वेता, अगदी खरा आहे. विनोद पाटील ज्यांनी मराठा मराठा आरक्षणासाठी जो न्यायालयीन लढा दिला होता ते विनोद पाटील आता नागपूरला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या धरमपेठ येथील निवासस्थानी भेटायला आलेले आहे. खरं तर त्याला पार्श्वभूमी जी आहे ती संभाजीनगर मधून उमेदवारीची आहे, कारण दोन दिवसाआधी आपण पाहिलं होतं की महायुतीनं संदीपान भुमरे यांना उमेदवारी दिली होती आणि त्यानंतर विनोद पाटील नाराज झाले होते. त्यांनी एक ट्विट करत जे आहे ते दोन आमदार आणि एका राज्यसभा खासदारांना माझ्या उमेदवारीला विरोध केला असल्याचं ट्विट केलं होतं आणि त्यानंतरच ते आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटायला आलेले आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस त्यांची समजूत काढतात का किंवा संभाजीनगरच्या बाबतीत आता आणखी पुढं काय पेच निर्माण होतो हे या भेटीनंतर श्वेता स्पष्ट होऊ शकेल. मात्र त्या अनुषंगाने जर पाहिली तर ही भेट जी आहे ती अतिशय महत्त्वाची असणार आहे.
बरोबर. उदय, धन्यवाद या माहितीसाठी. आणि भेट झाल्यानंतर बघूयात काही प्रतिक्रिया यात येतात का, ही भेट नेमकी कशासाठी होती याबद्दल.